नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमधील vinayak chaturthi margshirsh महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला येते. या दिवशी रवियोग देखील तयार होत आहे. मात्र यावेळी भद्राची देखील छाया असेल. विनायक चतुर्थीला उपवास करण्याची आणि गणपती बाप्पाची पूजा करण्याची प्रथा आहे. रात्री चंद्र दिसत नाही, त्यामुळे कलंक येतो. विनायक चतुर्थीचे उपवास आणि पूजा केल्याने त्रास कमी होतील आणि गणेशाच्या आशीर्वादाने तुमचे काम यशस्वी होईल आणि तुमच्या इच्छा पूर्ण होतील. vinayak chaturthi कधी आहे, शुभ मुहूर्त आणि भद्रा काळ जाणून घ्या. पंचांगानुसार margshirsh महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीची सुरुवात ही रविवार तेवीस नोव्हेंबर रोजी संध्याकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी सुरू होणार आहे. या तिथीची समाप्ती सोमवार चोवीस नोव्हेंबर रोजी रात्री नऊ वाजून बावीस मिनिटांनी होणार आहे. यावेळी नोव्हेंबरमध्ये vinayak chaturthi सोमवार चोवीस नोव्हेंबर रोजी असेल. यावेळी पूजेसाठी शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून चार मिनिटे ते दुपारी एक वाजून अकरा मिनिटापर्यंत असणार आहे. या दिवशी पूजा करण्यासाठी दोन तासांपेक्षा जास्त शुभ वेळ असणार आहे. पूजेपूर्वीचा शुभ काळ हा सकाळी नऊ वाजून एकोणतीस मिनिटे ते दहा वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत आहे. विनायक चतुर्थीच्या दिवशी भद्रा सकाळी आठ वाजून चोवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ते रात्री नऊ वाजून बावीस मिनिटापर्यंत राहणार आहे. ही भद्रा पाताळात राहते. मंडळी, गणपती बाप्पाला बुद्धी, ज्ञान आणि सर्व विघ्न दूर करणारे देव म्हणून म्हटले जाते. या दिवशी गणपती बाप्पाची विधिवत पूजा करणाऱ्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी उपवास आणि गणेशाची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे, त्रास आणि समस्या दूर होतात. गणेशाला विघ्नहर्ता दूर करणारा म्हणूनही ओळखले जाते. जे भक्त खऱ्या भक्तीने हे व्रत करतात त्यांच्या घरात सुख, समृद्धी आणि कल्याण येते. गणेशाला बुद्धीची देवता देखील मानले जाते. हे व्रत विद्यार्थ्यांसाठी आणि ज्ञान मिळवणाऱ्यांसाठी खूप फायदेशीर आहे.